ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय, सकाळी 10 वाजल्यापासून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मी आदरणीय शिवसेना नेते, युवा सेने नेते आदरणीय ठाकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करावं.
ठीक. जय महाराष्ट्र. आत्ताच बस बस दादा, 4 जून बुकिंग आत्ताच करून ठेवा. आत्ताच आत्ता ऐकत असताना विनायक राऊत साहेबांचं ऐकत होतो मी, भावी खासदारांचं ऐकत होतो मी, आणि बोलता बोलता त्यांनी सांगितलं की मला तिथे एक डुप्लिकेट नावाचं कोणतरी उभं केलेलं आहे समोरून. राऊत साहेब हे सगळीकडे त्यांनी केलेलं आहे. मग दक्षिण मुंबईत असो, अनेक वेगळ्या वेगळ्या आपल्या महाराष्ट्राच्या मतदारसंघात असो, जिथूनही महाविकास आघाडीचे उमेदवार उभे आहेत तिथे या भाजपवाल्यांनी असे लोक देऊन ठेवलेत जे डुप्लिकेट नावाचे आहेत, चिन्ह जवळची जवळ दिलेले आहेत. म्हणजे जर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांची काँग्रेस असेल तर तिथे त्यांना बरोबर तुतारीच्या जवळच अजून एक वेगळी तुतारीचा एक प्रयत्न केलेला आहे. जरा हा थोडा एक कुठचा तरी स्पीकर चालू करा ना, म्हणजे मला ऐकू येईल. पण हे सगळं होत असताना गंमत अशी आहे की डुप्लिकेट नावाचे लोक उभे करूनही ह्यांची काही मतं ह्यांना मिळत नाहीत, भाजपवाले जिंकत नाहीत ना एनडीए जिंकत आहे. आणि म्हणून आपल्याला हे बाहेरचे लोक आता येऊन शिकवायला लागलेत असली सेना कोण, नकली सेना कोण, असली राष्ट्रवादी कोण, नकली राष्ट्रवादी कोण. म्हणजे तुम्ही एका वेळी तुम्ही आम्हाला येऊन बोलता तुम्ही नकली आहात, तुम्ही खोटे आहात, तुम्ही हे सोडलं आणि तुम्ही ते सोडलं, हे सगळं ठीक आहे हो, तुम्ही हिंमतच सोडली, तुम्ही आमच्या समोर डुप्लिकेट नावं उभे करायला लागलेत, तुमची काय ताकद आहे देशभरात? आज देशात जे चित्र उभं राहायला लागलेलं आहे, प्रत्येक मतदारसंघ मी पाहत आहे, महाराष्ट्रातून जवळच पाहत आहे, पण देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये आपण पाहतोय बदल हा घडत आहे, परिवर्तन हे होणार आणि 4 जूनला आपलं सरकार दिल्लीत बसणार म्हणजे बसणार, हे आता ठामपणे आपल्याला कळायला लागलेलं आहे. 2 महिन्यापूर्वी आपण कदाचित ह्यांची भाषणं ऐकत असताना, ह्यांची ऍडव्हर्टाईज बघत असताना ते इंडिया शायनिंग सारखं विकसित भारत चालू केलेलं आहे यांनी, आणि मग वेगळा एक नारा दिला होता, अब की बार 400 पार.
400 पार 400 पार पहिले 1-2 आठवडे आपण ऐकलं आणि ते 400 पार आता गायब झालेलं आहे. मग आलं मोदी सरकार, ते गायब झालं. मग येणार भाजपा सरकार, ते गायब झालं. आता आलेले आहेत हे एनडीए सरकारवर. म्हणजे तुम्ही विचार करा, आज देशात परिस्थिती अशी आहे भाजपची, 400 पार करायला 300 तर पार करायला लागतील, 300 पार करायला 250 पार करायला लागतील. पण परिस्थिती ही आहे, खरी परिस्थिती ही आहे, त्यांच्या स्वतःच्या आकड्यांप्रमाणे हे 200 देखील पार करत नाहीत आपल्या देशामध्ये. साधा जर तुमच्या घरी कोणी आलं भाजपच्या प्रचारासाठी आणि सांगितलं तुमचं मत फुकट जाणार आहे, तुम्ही मशालीला मतदान करू नका, तुम्ही भाजपला मतदान करा, असं कोणी सांगितलं तुम्हाला, तर तुम्हाला हे देखील सांगतील की तुम्ही जर त्यांना मतदान केलं, भाजप सोडून कुठच्या दुसऱ्या पक्षाला मतदान केलं तर तुमचं मत फुकट जाणार आहे, कारण आमचंच सरकार येणार आहे, 400 जाणार. तर आम्ही विचारा तुम्ही त्यांना की कुठच्या राज्यातून तुम्हाला बहुमत मिळतंय, तुम्ही कुठच्या देशात 400 पार करत आहात, भारतात तर पार करत नाही आहात. मध्यंतरी मला वाटतं मागच्याच आठवड्यात मी काँग्रेसचा एक नारा ऐकला होता, साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ, अशी भाजपची स्थिती होणार आहे. साऊथ से साफ, नॉर्थ में हाफ. दक्षिण भारतात जर बघितलं आपण तर दक्षिण भारतामध्ये ना केरळमध्ये त्यांची सीट येते, ना कर्नाटकमध्ये सीट येत आहे, ना तामिळनाडूमध्ये सीट आहे, ना आंध्रमध्ये सीट आहे, कुठेही दक्षिण भारतात भाजपची सीट येत नाही, एक सुद्धा सीट येत नाहीये. आणि हीच परिस्थिती आपण पाहत असाल संपूर्ण भारतात. काश्मीरमध्ये तर अशी परिस्थिती झाली विनायक राऊत साहेब, तुम्हाला सांगतो, आश्चर्य वाटेल तुम्हाला, इथे 5 वर्षापूर्वी 370 कलम काढलं गेलं होतं, बरोबर, आणि आपण पण त्याला पाठिंबा दिला होता, आपण पण तो दिवस साजरा केला होता. आपलं देखील स्वप्न होतं की 370 कलम हे काढलं पाहिजे. ते काढल्यानंतर ते आपलं सरकार होतं, ते एनडीएचं सरकार होतं, पण ते काढल्यानंतर आपल्याला वाटलं होतं 5 वर्षामध्ये जम्मू काश्मीरमध्ये आणि लडाख त्यांनी वेगळं केलं, केंद्रशासित राज्य केलं, तो विषय वेगळा आहे, त्याच्यावर मी येणार आहे. पण आपल्याला वाटलं होतं जम्मू आणि काश्मीरमध्ये सुख शांती येईल, प्रगती होईल, तिथे काश्मीरी पंडित आहेत त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या घरात जाण्याची संधी मिळेल. पण आज परिस्थिती अशी आहे, हे भाजपवाले विचारतात तुम्ही अमेठीतून का नाही लढत, तुम्ही इथून का लढता आणि तिथून का लढता. आज मला भाजपला विचारायचं आहे, 370 कलम काढून 5 वर्ष झाली, तुम्ही दावा करत आहात आतंकवाद संपवलेला आहे, तुम्ही दावा करताय तिथे सुख शांती चांगलं एक प्रगती झालेली आहे, समृद्धी आलेली आहे, तुम्ही दावा करत आहात की आता आपलं तिथे राज्य नीट निर्माण झालेलं आहे. असं जर असेल तर 5 वर्षानंतर देखील भाजपाला काश्मीरमधून लढायची हिंमत का नाहीये? काश्मीरमधून एक सुद्धा उमेदवार उभा केलेला नाहीये भाजपाने. जम्मू मधल्या दोन्हीच्या दोन्ही सीट हरतात असं मला कळत आहे. आणि लडाखमध्ये अशी परिस्थिती आहे की मागच्या 5 वर्षात जे लडाखचे भाजपाचे खासदार होते त्यांनी ह्या वर्षी जाऊन तिथे राजीनामा दिलेला आहे, माफी मागितली लडाखी लोकांची, तिथे माफी मागितली लडाखी लोकांची की चुकून त्यांनी भाजपात प्रवेश केला आणि खासदार झाले, पुन्हा एकदा करणार नाहीत, कारण भाजपानी त्या लडाखची वाट लावलेली आहे. सोनम वांगचुक नावाची जी व्यक्ती आहे आपण सगळ्यांनी ऐकलं असेल थ्री इडियट पिक्चर मध्ये त्यांच्यावर तिथे थोडं काही घेतलं होतं त्यांचं, नंतर अनेक वेळा त्यांच्याबद्दल ऐकलेलं आहे. पर्यावरणासाठी लढत असतात, लडाखसाठी लढत असतात, तरी साधे प्रश्न उपस्थित केले होते भाजपाच्या या केंद्र सरकारला की लडाखमध्ये जे चीन घुसतं त्याच्यावर तुम्ही का बोलत नाही आहात? लडाखला जे तुम्ही वचनं दिली होती 5 वर्षापूर्वी, जेव्हा 370 कलम तुम्ही काढलं होतं, लडाखला सांगितलं होतं तुम्हाला वेगळे मुख्यमंत्री मिळतील, तुम्हाला वेगळं राज्य म्हणून आम्ही घोषित करू. 5 वर्ष झालेलं आहे, अजून वेगळं राज्य तुम्ही घोषित का नाही केलंय? 30 ते 40 हजार लोक, लडाखी लोक तिथे रस्त्यावर बसलेले आहेत, उपोषण करत आहेत, पण भाजपाचा तिथे आता पत्ता नाही. भाजपला तिथे जायला तयार नाही कोणी, कारण त्यांना माहिती आहे गेलं तर हे लडाखी सोडणार नाहीत, हे भारतवासी तिकडचे लडाखमधले सोडणार नाहीत, कारण भाजपाने जी जी वचनं दिली होती ती सगळी तोडलेली आहेत, एक सुद्धा वचन पूर्ण केलेलं नाहीये. दुर्दैव आपल्या देशाचं हेच आहे की केंद्र सरकार, आज आपण पाहतोय पंतप्रधान महोदय असतील, अनेक त्यांचे मंत्री असतील, गेल्या 5 वर्षामध्ये मणिपूर असेल किंवा महाराष्ट्र असेल, आपल्याला होर्डिंगवर दिसलेत, बॅनरवर दिसलेत, पेट्रोल पंपाच्या प्रत्येक होर्डिंगवर दिसलेले आहेत, पण मुळात आपल्या महाराष्ट्रात ना आले कधी, ना लडाखला गेले कधी, ना त्या मणिपूरमध्ये गेले. 370 दिवस झालेत मणिपूरला, 370 कलमबद्दल आपण बोलतोय, पण 370 दिवस झालेत मणिपूरला, तिथे महिलांवर बलात्कार होत आहेत, पोलिसांच्या हत्या होत आहेत, पोलिसांच्या बंदुका चोरल्या जात आहेत, तिथे दिवसा आपण पाहतोय लोकांच्या मुंड्या छाटल्या जात आहेत, पण तिथे भाजपला कोणी गेलं नाहीये, कारण तिथे दंगली सुरू आहेत आणि दंगली ह्या भाजपला आवडतात. मग त्या जाती जातीमध्ये असो, धर्माधर्मामध्ये असो, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असो, कारण जिथे दंगली होतात तिथे भाजपची पोळी भाजते आणि त्याच भाजलेल्या पोळीवर भाजप आपल्यावर सत्ता गाजवत असते. पण आज तुम्हाला मी विचारत आहे, अनेक भाजपाचे नेते, मग त्यांचे प्रधानमंत्री असतील, त्यांचे अनेक वेगळे वेगळे नेते असतील, मोठे नेते असतील, या गेल्या 2 आठवड्यामध्ये महाराष्ट्रातून आपल्याला शिकवत आहेत असली सेना कोण, नकली सेना कोण. महाराष्ट्रात येऊन प्रचार सभा घेत आहेत, महाराष्ट्रात येऊन कधी पुण्याच्या राजभवनमध्ये, कधी नागपूरमध्ये राहत आहेत. मला तुम्ही सांगा, जेव्हा आपलं 2 वर्षाचं सरकार होतं, 2-2.5 वर्षाचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं, तेव्हा आपण जेव्हा लोकांमध्ये कामं करत होतो, जनतेची सेवा करत होतो, कोविडचा काळ तेव्हाच होता, वादळ देखील तेव्हा चालू होतं, पूर देखील तेव्हा चालू होता, एक तरी भाजपचा नेता आपल्यामध्ये दिसला होता का? दिल्लीमधून एक तरी नेता भाजपचा आला होता का? कोणी भाजपचे मोठे मंत्री आले होते का? भाजप हे कुठेही दिसलं होतं का? कुठेही दिसलं नव्हतं. कारण आपल्याला सांगतो दलवाई साहेब, एक खरोखरी महत्वाची गोष्ट आहे, जगभरात कुठच्याही देशात तुम्ही शोध लावा, गुगल करा, कुठच्याही तुम्ही सर्च इंजिनवर शोध लावा, जगात कुठेही नसेल, कुठचाही राजकीय पक्ष त्यावेळी कोविडच्या काळात राजकारण करत नव्हता. फक्त एकमेव पक्ष जगभरात राजकारण करत होता, त्याचं नाव म्हणजे भाजप.
उद्धव साहेब तेव्हा फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून असतील, घरोघरी जात होते, जनतेची काळजी घेत होते. कोविडच्या काळात आपण प्रत्येक जिल्ह्यात असेल, प्रत्येक तालुक्यात असेल, कुठेही असं झालं नाही की कोणाला ऑक्सिजन मिळाला नाही किंवा कोणाला बेड मिळाला नाही, सगळ्यांना मिळालं. औषधं जी होती ती सगळ्यांमुळे मिळाली. काल परवाकडे देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात की आमचा मोदी साहेबांमुळे जीव वाचला. ठीक आहे, तुम्हाला असं वाटत असेल तर चला गुजरातमध्ये जाऊन एकदा लोकांना विचार तिथे कोविडच्या वेळी काय परिस्थिती झाली होती. चला उत्तर प्रदेशमध्ये जाऊन विचारा तिथे कोविडच्या परिस्थिती वेळी काय परिस्थिती झाली होती. पण असं न होता आपण महाविकास आघाडी सरकार म्हणून शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, सगळे आपले मित्र पक्ष होते. जात पात न धर्म न बघता आपण या महाराष्ट्राची सेवा केली, या महाराष्ट्राचं रक्षण केलेलं आहे. पण आज आपण पाहतोय धोका या देशाला निर्माण जो झालेला आहे तो ह्याच भाजपकडून झालेला आहे. जसं मी सांगत होतो ना लडाखमध्ये ना सीट मिळणार, ना काश्मीरमध्ये मिळणार, ना महाराष्ट्रात मिळणार. बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव 33 वर्षाचे आहेत, ते देखील लढत आहेत त्यांच्या बिहारसाठी. कारण ह्या भाजपची यशोगाथा एकच आहे. प्रत्येकाला इथे जेवढी लोक समोर बसलेले आहेत, जेवढे तुम्ही इथे मला आशीर्वाद द्यायला आलेला आहात, तुम्हाला कोणाला तरी वाटत असेल अरे माझ्या खात्यात 15 लाख आले नाहीत, पण माझ्या बाजूला तिसऱ्या रांगेत जो बसला त्याच्या खात्यात 15 लाख आलेत. भाजपची यशोगाथा हीच आहे. इथे कोणातरी वाटत असेल मी शेतकरी आहे, मला माझं उत्पन्न दुप्पट झालेलं नाहीये, पण इथे कोणीतरी शेतकरी बसला असेल ज्यांचं उत्पन्न दुप्पट झालेलं आहे. आणि म्हणून आपल्याला देखील वाटतं की बिहारला जेव्हा आपण त्यांची भाजपांची भाषणं ऐकतो, भाजपच्या नेत्यांची भाषणं ऐकतो, आपण ऐकतो की 1.5 लाख कोटी, 50,000 कोटी, 70,000 कोटी, 2 लाख कोटीची पॅकेज मिळालं असेल. बिहारचं देखील असंच वाटोळं झालेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये जेडीयूने तिथे पलटी खात खात जेव्हा जेव्हा भाजपबरोबर सरकार बसवलेलं आहे, एकदा सुद्धा बिहारचा फायदा झालेला नाहीये. आज आपण पाहतोय उत्तर प्रदेशला तरी काय मिळालंय? तिथे नुसतं जातीय दंगली, तिथे नुसतं वेगळ्या वेगळ्या गोष्टींवर चर्चा होत असते, होर्डिंग्सवर सगळं काही दिसतं. पण आज तुम्हाला सांगतो उत्तर प्रदेशमधून पण भाजपा 50च्या पुढे जात नाहीये. आणि मग मी तुम्हाला आज विचारत आहे की हे सगळं जर चित्र देशभरात असेल तर भाजपा 400 काय, 300 काय, 200 तरी पार करेल असं तुम्हाला वाटतंय? नाही वाटत. कारण देशातल्या प्रत्येक नागरिकाला कळलेलं आहे की ही लढाई जी आहे ही लढाई एका चेहऱ्याबद्दल नाहीये, ही लढाई एका माणसाबद्दल नाहीये, ही लढाई प्रधानमंत्री कोण होणार आणि विरोधी पक्ष कोण होणार, नेता कोण होणार ह्याच्यावर नाहीये. ही लढाई आपल्या देशातलं संविधान टिकणार की नाही आणि देशाच्या लोकशाहीचं रक्षण होणार की नाही ह्याच्यावर आता येऊन राहिलेली आहे. आज आपण बघतोय गेले 75 वर्ष जे आपला देश चाललेला आहे, नीट चाललेला आहे. अनेक लोक मुख्यमंत्री झाले, मंत्री झाले, आमदार झाले, खासदार झाले, नगर परिषद वर जिंकून आलेले आहेत, प्रधानमंत्री झालेले आहेत. पण हे होण्याचा अधिकार आपल्याला ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिला तेच संविधान ह्या भाजपला बदलायचं आहे. जे काही आपल्याला अधिकार मिळतात, जे काही आपले हक्क आहेत ते खेचून घ्यायचे आहेत आणि फक्त आणि फक्त स्वतःच्या मुलांना बीसीसीआयचे अध्यक्ष केल्यासारखं त्यांना प्रधानमंत्री करायचं आणि राष्ट्राध्यक्ष करायचं.
हे लिहून घ्या तुम्ही. देशाचं संविधान या भाजपाला बदलायचं आणि हे मी सांगत नाही, नुसतं नेते सांगत नाहीयेत, तर भाजपचे उमेदवार सांगत आहेत. अनेक उमेदवार गेल्या 2 आठवड्यात आपण पाहिलं असेल, 6 की 7 उमेदवारांनी वेगळ्या वेगळ्या सभेमध्ये जाऊन सांगितलेलं आहे. आपल्याकडे पंकजाताई मुंडेंनी देखील सांगितलेलं आहे की आम्हाला 400 पार करून द्या, कारण आम्हाला देशाचं संविधान बदलायचं आहे. का एवढ्या भाजपच्या मनात राग आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल? का एवढा राग आहे त्यांच्या मनामध्ये आपल्या संविधानाबद्दल? का एवढा राग आहे त्यांच्या मनामध्ये ह्या आरक्षणांबद्दल? आम्ही तर सांगत आहे, महाविकास आघाडी तर सांगत आहे की आम्हाला 50% जास्ती आरक्षण करून घ्यायचं आहे, कारण मराठ्यांचं आरक्षण असेल, धनगरांचं आरक्षण असेल, अनेक वेगळ्या वेगळ्या लोकांना आपल्याला जे अजून वंचित राहिलेले आहेत त्यांना आपल्याला पुढे आणायचं, समाजात पुढे आणायचं. पण प्रत्येक वेळी फसवायचं, प्रत्येक जातीला फसवायचं, प्रत्येक धर्माला फसवायचं, प्रत्येक घटकाला फसवायचं. इथे महिला खूप मोठ्या आलेल्या आहेत, जवळपास 50% ह्या इथे महिला बसलेल्या आहेत, त्याच्यावर देखील भाजप तुम्हाला फसवत आहे. आठवत असेल गेल्या काही 2-3 महिन्यापूर्वी मला वाटतं ह्या जानेवारीच्याच अधिवेशनात महिला आरक्षण बिल त्यांनी आणलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आता आम्ही 50% महिला संसदेत आरक्षण देऊ. आम्हाला पण वाटलं होतं की चला लगेच मिळेल आरक्षण, पण तुम्हाला माहिती आहे कधी मिळणार तुम्हाला आरक्षण? जर मिळालंच तर महिलांना आरक्षण भाजपाप्रमाणे 2034च्या आधी मिळत नाही. हे फसवणूक आहे, ते खोटं बोलत आहेत, कारण भाजपचं हे धोरण राहिलेलं आहे, बोला खोटं बोला रेटून बोला. आणि इथे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते पण बोलतात बोला खोटं बोला आणि रडून बोला. पण आज आपण पाहतोय महिलांना आरक्षण देण्यासाठी ज्या अटी त्यांनी टाकलेल्या आहेत भाजपाने, त्याच्यात असं करून ठेवलेलं आहे की पहिलं निवडणूक झाल्यानंतर पुढच्या वर्षी जनगणना होणार, सेन्सस होणार. ते झाल्यानंतर कमीत कमी त्याला 1.5 वर्ष लागणार सेन्सस पूर्ण व्हायला. त्याचं पूर्ण अनालिसिस आणि वाचन झाल्यानंतर देशातल्या पूर्ण सीट्सचं डिलिमिटेशन होणार. डिलिमिटेशन म्हणजे लोकसभा मतदारसंघ कुठच्या राज्यात जास्ती पाहिजेत आणि कमी पाहिजेत. नुसतं बाउंड्री बदलणार नाहीत, कुठच्या कुठच्या राज्यांच्या सीट कमी करायच्या, त्याच्यात महाराष्ट्राचा देखील आवाज ते कमी करणार आहेत. भाजपाला महाराष्ट्र आवडत नाही, भाजपा महाराष्ट्राच्या लोकसभा मतदारसंघ कमी करणार आहे. आज आपण 48 निवडून देतो, देशात दुसऱ्या क्रमांकावर आपण UP 80 देतो, आपण 48 देतो. आपल्या सीटा ते कमी करून साधारण 25 किंवा 30 वर आणतील, आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न करतील. आणि हे सगळं झाल्यानंतर आरक्षण आता कुठच्या कुठच्या सीटवर द्यायचं त्याचा अभ्यास सुरू करतील. म्हणजे पुढच्या 10 वर्षात देणार नाही. आपल्या इंडिया आघाडीच्या वचननाम्यात आहे, काँग्रेसच्या वचननाम्यात आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वचननाम्यात आहे की इंडिया आघाडीचं सरकार बसल्या बसल्या वरपासून खालपर्यंत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत महिलांना 50% आपण आरक्षण करून देणार, राजकीय आरक्षण आणणार. पण आज देशात आपण चित्र पाहत आहोत, लोकशाही आणण्याचा जो आपण त्यावेळी 75 वर्षापूर्वी लढा दिला होता, आज आपण पाहतोय भाजपचा लढा एकमेव आहे की जी लोकशाही आपल्या देशात आहे ती संपून टाकायची. दिल्लीत पहा ना काय चाललंय. अरविंद केजरीवाल हे चांगले मुख्यमंत्री होते, 3 टर्म मुख्यमंत्री आहेत, काम करत होते, देशात जे आहे ते सत्य बोलत होते. पण केजरीवाल साहेब सत्य बोलत आहेत, सत्तामेव जयते नाही तर सत्यमेव जयते सोबत उभे राहत आहेत, म्हणून त्यांना देखील सतवलं गेलं. कोणीतरी कुठून तरी काढला, त्यांनी जाऊन आरोप केले ईडी समोर आणि त्यांना आत टाकलं. आज झालं एक महिना ते आत आहेत. तसंच हेमंत सोरेनजी आहेत, संजय सिंग होते, ते बाहेर आले. संजय राऊत साहेब आहेत, अनिल देशमुख साहेब आहेत. पण कोणी सत्यमेव जयतेसाठी लढत असेल, सत्तामेव जयतेच्या विरोधात लढत असेल, भाजपच्या विरोधात काही बोललं, सत्य बोललं तर त्यांना आत टाकायचं. हे धोरण जे आहे हे लोकशाही विरोधात आहे, पण इथे थांबणारं नाहीये. आज लिहून घ्या तुम्ही सगळे भारताचे नागरिक आहोत आपण, या संविधानाच्या शपथेने घेऊन आपण पुढे चालत असतो. आज लिहून घ्या तुम्ही, हे जे राजकीय नेत्यांचं धोरण, राजकीय नेत्यांना सतवण्याचं धोरण, मीडियाला सतवण्याचं धोरण जे आज भाजपचं चालू आहे, उद्याकडे जर तुम्ही पाहाल तर जर चुकून ते सत्तेत बसले, बसणार तर नाहीच, पण जर चुकून ते सत्तेत बसले तर नुसतं राजकीय नेत्यांना नाही सतवणार, नुसतं मीडियावाल्यांना नाही सतवणार, पण तुमच्या प्रत्येकाच्या घरी बिग बॉस सारखं वातावरण होईल, CCTV camera लावला जाईल आणि तुम्ही काय घालायचं, काय खायचं, कसं वागायचं, काय बोलायचं, काय वाचायचं हे तुम्हाला भाजपवाले शिकवणार. मान्य आहे असं तुम्हाला लोकशाही? हा देश असा चालू शकतो का? गेले 75 वर्ष आपण पाहत आलेलो आहे, अनेक वेगळ्या वेगळ्या लोकांनी कामं केलेत, वेगळ्या वेगळ्या विचारसरणीचे लोक सत्तेत बसलेले आहेत. कोण हरतं, कोण जिंकतं, कोण पुढे जातं, कोण पक्ष बदलतं, पण पक्षच संपून टाकायचे, पक्षच खाऊन टाकायचे, राज्य संपून टाकायची, छोटी छोटी राज्य निर्माण करायची, महाराष्ट्रासारखं राज्य तोडून टाकायचं, हे सगळं जे चाललेलं आहे, भाजपचं कटकारस्थान जे चालू आहे, ते तुमचं मत ठरवणार की तुम्ही पुन्हा एकदा भाजपला डोक्यावर बसवणार की एक चांगलं राज्य निर्माण करणार, रामराज्य आपल्या देशात आणणार. आज आपण पाहतो ना, भाजपवाल्यांनी जो प्रचार सुरू केलेला आहे, 10 वर्ष तसं पाहिलं तर भाजपची बहुमताची सत्ता होती. ठीक आहे, जरी आपण पहिले 5 वर्ष त्यांच्या सोबत होतो तरी आपला आवाज तसा काहीच नव्हता तिथे, ना दुसऱ्या कुठच्याही पक्षांचा होता, ना विरोधी पक्षाचा होता, ना मीडियाचा होता, कारण सगळे आवाज दाबून टाकलेले आहेत. बहुमत जर कोणाच्या हातात आलं तर ते बहुमत चालवायचं कसं, ED, IT, CBI वापरून, हे भाजपाने दाखवलेलं आपल्याला. 2014 ते 19, 19 ते 24 हे 10 वर्ष जर आपण पाहिली तर संपूर्ण बहुमत आपण त्यांना दिलं होतं. पहिल्यांदा 282 सीट्स दिल्या होत्या, नंतर 303 सीट दिल्या होत्या. आपल्याला वाटलं होतं अच्छे दिन आएंगे, वाटलं होतं ना आपल्याला अच्छे दिन आएंगे. प्रचार आपण त्याच अच्छे दिनासाठी केला होता. त्यावेळी देखील आपल्याला वाटलं होतं जे जुमले होते 15 लाख आमच्या खात्यात येतील, आलेत कोणाच्या खात्यात 15 लाख? 2022 पर्यंत प्रत्येकाला घर मिळणार होतं प्रधानमंत्री आवास योजनेत. प्रधानमंत्री आवास योजनेचं एक तरी घर तुमच्या जिल्ह्यात तयार आहे का? कोणाला मिळालंय का? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार होतं, झालंय कोणाचं उत्पन्न दुप्पट? नाही झालंय. पण 10 वर्ष सत्ता गाजवल्यानंतर काम दाखवायचं असतं. मला आठवतं जेव्हा 2012 आपण मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढत होतो, अनेक आपले कोकणाचे तिथे मुंबईत राहत असतात, कोकणवासी म्हणजे मुंबई आणि मुंबई म्हणजे कोकणवासी, हे कोकणवासियांनी देखील बघितले आपल्या मुंबईमध्ये की शिवसेनेने कॅम्पेन चालवलं होतं 2012 मध्ये, करून दाखवलं, जी आपण केली होती कामं ती समोर लावली होती लोकांच्या समोर आणि कोणी खोडू शकलं नव्हतं. ना विरोधी पक्ष खोडू शकला होता, ना कोणी खोडू शकलं होतं. भाजपने तर एक सुद्धा बॅनर नव्हतं लावलं, आपल्याच करून दाखवावर त्यांचं चालवलं होतं आणि ज्या काही सीट जिंकल्या होत्या ते जिंकल्या होत्या आपल्या नावावर.
पण तसंच 2017च्या देखील निवडणुकीत आपण जी काही कामं केली होती ती ठळकपणे आपण होर्डिंग बॅनरवर लावली होती. आपले चेहरे नव्हते लावले नेत्यांसारखे, भाजपच्या नेत्यांसारखे चेहरे नव्हते लावले, आपली कामं लावली होती. काम बोलताय. पण आज आपण पाहतोय भाजपाने 10 वर्ष सत्ता गाजवल्यानंतर देखील एक सुद्धा काम दाखवण्यासारखं नाहीये, एक सुद्धा चांगली अशी काही पॉलिसी आणली नाही आपल्या देशामध्ये ज्यांनी कोणाचा फायदा झाला असेल. ना नोटबंदीचा झाला, ना जीएसटीचा झाला, ना काही काही केलं आपल्या देशामध्ये. आणि मग 10 वर्षानंतर प्रचार कशावर करतायत? प्रधानमंत्री महोदय येऊन बोलतात, त्यांचे मोठे मोठे नेते येऊन बोलतात, मटन मांस मच्छी खाणार हे विरोधी पक्ष आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, 10 वर्षानंतर त्यांना शोध लागले की आम्ही काय खातो. ठीक आहे, आम्ही इथे कोकणी पट्ट्यात राहतो, आम्ही मांस खातो, आम्ही मटन खातो, आम्ही मच्छी खातो. तुम्ही कोणी येऊन मला सांगणार आहे की तुम्ही मटन खाता, मच्छी खाता, मांस खाता, ते काय चुकीचं आहे? खातो, आम्हाला काही भीती नाहीये. मला एकच आता विषय पडलेला आहे, जर तुम्ही राऊत साहेब तुम्हाला जिंकायला लागेलच इथे, कारण हे मटन मांस मच्छी भाजपवाले वरतून बोलतात, मग इथे कोंबड्यांचं काय होणार? हा हो, पण त्यांचा धंदा बंद होईल. ते जाऊ दे, मग त्यांनी बंद करण्यापेक्षा तुम्हीच बंद करून टाका धंदा त्यांचा. पण आज आपण पाहतोय मटन मांस मच्छीवर प्रचार सुरू झालेला आहे. आज आपण पाहतोय भलत्याच विषयाकडे चाललेले आहेत. आणि आज तुम्हाला सांगतो, मी पुन्हा एकदा सांगतोय, मी हे परत परत सगळ्या सभेत सांगत असतो की भाजपा ही निवडणूक जिंकत नाही, हे लिहून घ्या. आणि हे काय मी हवेतलं बोलत नाहीये, मी काही पॉलिटिकल रीडिंग करत असतो, काही राजकीय गोष्टी वाचत असतो, बघत असतो, ऑब्झर्वेशन असतं. त्याच्यात पहिला इंडिकेटर, जेव्हा जेव्हा भाजप कुठचंही राज्य हरायला येतं तेव्हा पहिली गोष्ट ते करतं म्हणजे हिंदू मुस्लिम वाद निर्माण करतं, दंगली निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, हिंदू मुस्लिमवर बोलायला प्रयत्न करतात. ते नाही झालं तर मग पाकिस्तानवर बोलायचा प्रयत्न करतात, ते झालं तर मग हिंदू हिंदूमध्ये जातींमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. ओ, पाकिस्तानवर बोलायचे भाजपला अधिकारच नाही, कारण जे पाकिस्तानबद्दल तुम्ही बोलताय, इंदिराजींनी त्या पाकिस्तानचे 2 तुकडे काही वर्षात केले होते. तशी हिंमत जरा दाखवा आणि चीनवर बोला, असं मी भाजपला आज सांगत आहे. चीनवर बोलायची हिंमत नाही, पण आज 10 वर्षानंतर काही करण्यासारखं नाही, काही दाखवण्यासारखं नाही. आणि 10 वर्षानंतर आत्ताच्या ह्या अर्थसंकल्पामध्ये निर्मला सीतारामन ताईंना, जे आपले अर्थमंत्री आहेत, त्यांना अर्थसंकल्प सादर करत असताना असा शोध लागलेला आहे की ह्या देशामध्ये 4 जाती आहेत, 4 प्रमुख जाती आहेत. त्यांनी सांगितलं आता आम्ही ह्यांची सेवा करणार, ह्या 4 जातींची सेवा करणार. माहितीये कुठच्या जाती त्यांनी सांगितलं? त्यांनी सांगितलं पहिली जात ज्यांची आम्ही सेवा करणार ते म्हणजे शेतकरी आहेत, दुसरी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ते म्हणजे युवा आहेत, तिसरी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ती महिला आहेत, आणि चौथी जात ज्यांची आम्ही सेवा करणार ते म्हणजे गरीब आहेत. विचार करा आहे ना, 10 वर्ष लागली आणि 75 वर्ष लागली शोधायला की आपल्या देशामध्ये शेतकरी आहेत, महिला आहेत आणि गरीब आहेत. मग 10 वर्ष जी जुमलेबाजी सुरू होती, 10 वर्ष जी भांडणं लावणं सुरू होती, 10 वर्ष जी आंदोलनं सुरू होती, जे काही त्यांची वचनं होती ते सगळे तोडून सगळीकडे होर्डिंग वगैरे लावून देशभरात जगभरात फिरून झाल्यानंतर मणिपूरला न जाता, महाराष्ट्रात न येता आता हे सांगत आहेत की आम्ही ह्या 4 वर्गाची सेवा करणार.
आज ह्या देशामध्ये हे चार वर्गांमधून आहे खुश तरी कोण? आज आपण पाहतोय शेतकरी वर्ग जो आहे संपूर्ण महाराष्ट्रात, इथे बागायतदार असतील, आपले विदर्भातले शेतकरी असतील, आपले मराठवाड्यातले शेतकरी असतील, उत्तर भारतातले असतील, सगळेच शेतकरी असतील. आज तुम्ही मला सांगा, जिथे जिथे प्रत्येक जिल्ह्यात मी जात आहे, गेल्या 2-2.5 वर्षात जेव्हाही आपत्ती आली, 5 वर्षात पूर्णपणे, पण गेल्या 2-2.5 वर्षात या मिंदे सरकारच्या जेव्हा जेव्हा आपत्ती आली, मी त्यांच्या बांधावर गेलो होतो आणि मला सगळे सांगतात, शेतकरी बांधव मला सांगत असतात समोर, त्यांच्या भाषेत सांगतात की आदित्य घरी जाऊन सांगा, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जी कर्जमुक्ती आम्हाला सांगितली होती ती आमच्या खात्यापर्यंत पोहोचली, पण या मिंदे सरकारची, या खोके सरकारचा एक रुपया आमच्यापर्यंत पोहोचलेला नाहीये. ते मला हे पण सांगतात की फडणवीस साहेबांनी आम्हाला कर्जमुक्ती सांगितली होती, होर्डिंगवर दिसली, बॅनरवर दिसली, पण एवढे दाखले घेऊन जायला सांगत होते. कोण सांगत होतं पणजोबांना घेऊन या, कोण सांगत होतं पंटूला घेऊन या, कोण सांगत होतं आजोबांना घेऊन या. आम्हाला हे जमलं नाही. उद्धव साहेबांनी आम्हाला कर्जमुक्ती आमच्या एका बोटावर दिली. त्या उद्धव साहेबांच्या सोबत आम्ही आहोत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत आहोत. हेच शेतकरी बांधव मला सांगतात की महाविकास आघाडीच्या काळात जेव्हा जेव्हा आमच्यावर आपत्ती आली होती, मग गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, वादळ असेल, सुखा दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, दुष्काळ ओला दुष्काळ असेल, तेव्हा तेव्हा जी काही मदत तुमचं सरकार करू शकलं, कारण कोविडचा काळ चालू होता, अर्थचक्र बंद पडलं होतं, जेवढीही मदत तुम्ही करू शकलात तेवढी आम्हाला मदत आली. पण ह्या भाजपच्या काळात, ह्या मिंदे सरकारच्या काळात एक रुपयाची मदत आम्हाला आली नाही. हेच शेतकरी बांधव मला सांगतात की दिल्लीकडे ते बघतात, मोर्चा चाललेला जानेवारीमध्ये, डिसेंबर जानेवारीच्या महिन्यामध्ये, आणि तेव्हा पंजाबमधले शेतकरी असतील, हरियाणातले असतील, उत्तर प्रदेशमधले असतील, हे सगळे शेतकरी बांधव आहेत तर आपलेच शेतकरी ना. हे सगळे शेतकरी बांधव जेव्हा केंद्र सरकारकडे विचारायला चालले होते, जाब विचारायला चालले होते की तुम्ही 2 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही तिथे उपोषण करत बसले होतो, जे आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला MSP देऊ, काळे कायदे रद्द करू, शेतमालाला भाव देऊ, खताची किंमत कमी करू, हे सगळी जी वचनं होती ती तुम्ही कधी पूर्ण करणार? तेव्हा ह्याच केंद्र सरकारने, ह्याच भाजपाच्या सरकारने आमच्यावर लाठीचार्ज केला, ड्रोन मधून अश्रुधूर सोडला, फायरिंग केलं. मग आम्ही अन्नदाता देवो भव ही जे देश मानतं कृषी प्रधान देशामध्ये, आमच्या शेतकऱ्यांना हे भाजप अर्बन नक्षल बोलतं, अतिरेकी बोलतं, खलिस्तानी बोलतं, हा देश ह्या भाजपाला मतदान करणार का? तुम्ही या शेतकरी विरोधी भाजपाला मतदान कधी करू शकाल का? ज्या भाजपाने शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केला, गोळीबार केला, अश्रुधूर सोडला, तर तुम्ही कधी मतदान करणार का? जो भाजप या शेतकऱ्यांना आतंकवादी बोलतो, ह्या भाजपला तुम्ही कधी मतदान करणार आहात का? नाही करू शकत आपण. तसंच आज दुसरा वर्ग जर पाहिला गेला तर तरुण वर्ग आहे. आणि तरुण वर्ग मी अनेक ठिकाणी विचारलेला आहे की बाबांनो, आपला कृषीप्रधान देश आहे, गावाकडे मी खास करून हे विचारत असतो, तुम्हाला वाटत नाही का तुम्ही शेती करावी? तुमच्या वडिलांसोबत असेल, तुमच्या आजोबांसोबत असेल, तुमच्या काकांसोबत, मामांसोबत शेती करावीशी वाटत नाही का तुम्हाला? त्यानंतर नाही आदित्यजी, आम्हाला काय की शेतीतून काय मिळणार, आम्ही पाहतोय आमचा परिवार राबत असतं, तिथे काही मिळत नाही, हातात काही येत नाही, कसं जगायचं आम्ही, जीवन परवडत नाही, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत.
आम्ही शिकलेलो आहोत, थोडं BA झालेलो आहोत, BCom झालेलो आहोत, पण आम्ही शहराकडे बघतो आणि शहराकडे बघितल्यानंतर ह्या गेल्या 2-2.5 वर्षामध्ये एकही नवा रोजगार आपल्या गावाकडे आला नाही ना शहराकडे आलेला आहे. MIDC ओस पडत चाललेले आहेत. ज्या MIDC भरलेल्या होत्या, ज्या MIDC आपण भरत चाललेलो, नवीन उद्योग आपण आणत होतो, आपल्या राज्यामध्ये आपल्या 2.5 वर्षाच्या काळात, महाविकास आघाडीच्या काळात 6.5 लाख कोटीची गुंतवणूक जी आपण आणत होतो, ती गुंतवणूक सगळी आपण आणली होती. आणि एका पेपरमध्ये, टाइम्स ऑफ इंडियामध्ये मला वाटतं त्याची बातमी पण आली होती की त्या गुंतवणुकीतून साधारणपणे 93% गुंतवणूक ही खरी ठरलेली आहे, तिथे फॅक्टरी चालू होत आहेत. पण ह्या 2-2.5 वर्षामध्ये दुर्दैव आपल्या राज्याचं हे जर पाहिलं असेल.